नमस्कार सगळ्यांना, शुभ सायंकाळ. आणि भाकरी झालेल्या आहेत आपल्या, ज्वारीच्या भाकरी केलेल्या आहेत अशा. आणि भाजी करायची आहे आपल्याला मुगाची. आपले जे हिरवे मूग असतात त्या मुगाची भाजी करायची. मूग काय मूग आपले मुगाची भाजी करायची. तर आता हे भिजायला नाही टाकले मी. आता काय करायचं, थोडंसं तव्यात भाजायचं आणि कुकरला लावायचं. मस्त शिजतात 3 शिट्ट्यात तर छान होते, पाराशी गाळ होतात. इकडं पोरींचा चाललाय अभ्यास. अनुष्का शिकवती चिऊला, है ना? काय शिकवती सांग लवकर.
जॉनी जॉनी शिकवते. थांब थांब थांब, इथं पान फाटलंय.
जॉनी जॉनीचं
2 दिवस झाले पुस्तक मिळालेलं, सगळं सोडून झालं.
अक्क सोडवून टाकलंय.
आई मला छोटीशी बंदूक देना, बंदूक घेईन सिपाही होईन, एटीत चालील 1 2 3.
छोटीशी बंदूक आई पाई आई टीक चाली 9 5 2 3.
आई मला छोटीशी मोटोर देना, मोटार घेईन ड्रायव्हर होईन.
त्यांचा चाललाय अभ्यास. तर असू द्या, चालू द्या.
बाबाला मला बंदूक, मला ना गणित सुद्धा येते.
मला जायचं आहे बाईकड. हिरव्या मिरचीचं मूग करावं म्हणते, तर मिरच्या आहेत का बघायच्या. तर हिरव्या मिरचीची मुगाची आमटी छान लागते. मुगाचं म्हणजे हिरव्या मिरच्या असल्या तर ठीक आहे, नाहीतर मग हे करायचं, आपला मसालाच टाकायचा. इथं पण झाडाला आहेत बरं का, पण तिखटच नाहीत मिरच्या. इथं 4-5 झाडं लावलेली, तिखट नाहीत मिरच्या. वातावरण छान झालं. आज पाऊस नाही आला बरं का दिवसभर कसलाच, पण आता चांगला आभाळ आले हो का, काळं झार आभाळ आले.
शेंगदाणा आणायचं राहिलं ना. मग आता भाजीला आजीने भाजी टाकली कढईत, पण शेंगदाणा टाकायचं.
आणि बाईचा इकडं व्हिडिओ चाललाय.
आणि आज खरंच आबाळ आले, पण पाऊस येत आहे का काय माहित नाही. आणि पप्पांनी इथं माळा लावलेल्या काय आज चिटकावल्याच नाहीत, आज पण नाहीत लागल्या, पण कालच्या बघितल्या तुम्ही लागल्या तिकडं बऱ्याच बरं. आज ते कसं देवघर आहे ना, ते देवघर आहे, त्याच्यामुळे काय अडचण नाही.
ही माझ्या घराला कसं भारी वाटतंय.
असू दे तर. आणि आमच्या मॅडम आल्यात, काय करतात का
हा, इकडून एक कॅमेरामॅन आला अजून.
तुमचा व्हिडिओ चाललाय आधीचाच.
असू द्या, कोणतरी आलंय.
त्यांचं काय चाललंय आज?
भाजी चालली अगं.
त्यांची चाल
शेपा भाजी आणली नाही तुझ्या देखत जाऊन.
शापूची भाजी.
हम्म.
कसली ही त्याला चूक आहे का नुसती?
नाही, आपली मोकळीच करायची.
सुकी भाजी करायची. बर.
हम्म.
आणि मिरच्या
करा. मिरच्या बी आणल्या, पिकल्या शिकल्या आहेत.
आहेत आहेत का? बरं, असू दे.
तुला काय करते?
आहेत मिरच्या. काय नाही, मुगाची आमटी करायची मला, तर म्हटलं हिरव्या मिरचीचं जरा चांगलं होतं ना, म्हणून म्हणलं हिरव्या मिरच्या आहेत का काय बघावं आणि मग हे करा.
मग आहेत आहेत.
बरं, असू द्या. आहेत हिरव्या.
काय तुझं झालं का सोडून मी घरात आली की
आणि ही नवीनच आलं या कुठलं तरी आता.
नवीन आहे माहिती, जुनं झालं की आता परत.
ती ती काढलं या ते पण त्या घरचं नंदा मावशीच्यातलं.
आता 2-3 महिने झाले इथंच आहे.
होय.
बरं का त्या शेंगदाणं कुटायला.
मांजर आले अजून एक नवीन. चाललाय स्वयंपाक इथं पण छानपैकी.
टाक की अजून उलसक उलसक टाक की, हां थोडं थोडं, हां बस त्यातच बारीक करायचं.
बाईचं चाललंय. बाई तू काय करते?
अगं हेच सगळं हाताखाली. आत्याने म्हणा ती आण, ती आण, ती घे. मी त्याने दमून जाते, माझं तर काम सगळंच राहतंय.
त्यान त्यान ही घे की, ही घे की, पण नावच नाही सांगितलं लवकर, आहे का नाही?
नाही ग, शेंगदाणा आण म्हणलं आणि ती बारीक कर. आणि मग माझी मी मिरची बारीक केली, लसूण सोलला, भाजी नीट केली, धुली, त्यात टाकली डाळ.
हं. हं. हं.
तिला म्हणलं डाळ आण, डाळ आणलं की म्हणलं शेंगदाणा आण, शेंगदाणा आणलं की म्हणलं आता बारीक करून दे.
हं.
बारीक केलं की आता तिला म्हणलं चहा करून दे.
हं.
चहा तिने केला. झालं आता मग आमचं. आता तिचं काम म्हणजे झालं, आता तिचं कमीत कमीत काम संपतच आलेलं आहे. आता माझं काम अजून भाकरी करायच्या
कोंबड्या डालणं हे करणं असेल की अजून.
बघायचंय की
झालाय का तू अजून.
कोंबड्या डालायच्या. तर असं ते बाहेर लाइटिंग छान केली बाहेर राजेंनी, दाखवते तुम्हाला.
लाईटी ही लावल्या, लाईट नव्हती लावली, मग लाईट
मग उठलं पाणी घातली शिजाय थोडी.
त्यांच्या लता त्याच्या वांग्याला पण वांगी लागल्या ते,
करते चहा बस की बस की.
चहा वय.
हा
त्यांच्या वांग्याला पण वांगी लागल्या ते.
आणि बाहेर लाइटिंग दाखवते तुम्हाला.
थोडा का केलं
दाजींनी अशी लाइटिंग लावली आहे, मस्त केलं आहे. काल रात्री मी आलेच नव्हते इकडं, तर आता दिसलं मला, म्हणजे तर दाखवते. ह्या पण झाडाला केल्यात वाटतं, बाय म्हणत होती. तर असू द्या. कोण मला नको लय चहा, मी चहा पिली मग अशीच.
चहाच नाही लय, तुला कुठं दिलं
नाही दिला तरी चालेल, लय नको तुम्हाला, घ्या.
मग नाही करू दे.
नाही. मी पण नाही चहा घेत ग. माझा तर मी तर सकाळ धरून चहाच पिल नाही अजून.
चहा लय कमी केलाय मी पण. होय, बरे चांगले. मग पेत जातो, डॉक्टरनी सांगितलंय मी चहा कमी करा म्हणून, आहे का नाही?
नाही, लय कमी झालाय चहा.
आणि आता दवाखान्यात गेल्यावर डॉक्टर म्हणते जा तुम्ही घरी, आता तुम्ही सांगितलेलं का चहा ही गोड खायचं पळा ना म्हणल्यावर.
तर असू द्या. हाय दिलाय चहा मला बाईने मिक्सरमध्ये बाई.
तेवढं फिरावलं असतं तर बरं झालं असतं शेंगदाणा. हम्म.
बरं असू द्या. मांजर मी नवीन आलेलं आता बघते, चांगलं आले हो का?
अगं तिला दिवस झाला असतो.
ती मांजर आहे, ती आपला बोका होता. काय काय पाहिजे तुला काय?
आपलं तर येतच नाही ना.
हो किती वर बसले.
होय, आमचं मांजर असं आहे की त्याच्या अंगावर उंदरं उड्या मारून गेली तरी काहीच करत नाही.
नाही आता ह्या मांजराने उंदरच बंद केली.
उलट हे आलं ते बरं झालं, देवाने घरानं ऐकलं म्हणावं लागलं, नाही तर लय उंदरं
उंदरच येत नाही अजून.
नाही उंदरच नाही ती एक पण नाही ह्या घरात.
उंदरं लय झाली होती, म्हणजे आधी झाली होती लय, आता नाही.
नाही आता नाही तर ती गेली.
कारण
ती गणपतीचं चुकलं होतं त्यामुळं गणपतीचं वाहन आलतं.
चुकलं होतं म्हणजे बसावला नाही ना आपण गणपती
बसावला पण नव्हता. परत न चतुर्थी ही सगळी धरत होती ती पण सोडून दिली सगळं.
2 वर्ष.
गणपतीला बरं दिवस झालं गेलं नाही दाजी जायचं सारखं म्हणले असत्यानी.
हम्म हम्म. ती जाऊन ती गणपतीला मोदक ही व्हावं लागतात.
मी ठेवलं होतं की मोदक.
ठेवलं होतं की जाऊ ना,
मी मोदक किती
अहो आपण आता तुळजापूरला गेलतो त्यावेळेस नाही गेलतो.
हा
ठेवलं होतं की मग काय.
तर गेली उंदरं गेली म्हणायचं आहे ना. असू द्या.
जाते.
येते ती जाते ती प्राणीच तो एक.
असू द्या. बाय सगळ्यांना. मला बी तिकडं भाजी करायची आहे, पोरी करते ते अभ्यास, नाही तर मी अजून 5 मिनटं नाही गेली की पोरी लगेच वादा वादा करीत इकडे येत्या.
आणि आता इथं होत्या आणि कवा गेल्या घरी.
गेले हे अभ्यास करते ते जाऊन.
दिलं काय फिरून बारीक तो.
बाय सगळ्यांना. नाही फिरवलं. बाय.
शिजली का भाजी?
आणले मिरच्या.
In the ghee and oil, coconut oil in the
झाला अभ्यास बाबू?
झाला.
काय काय केलं?
ghee and oil in the
एक दोन.
बाकीचं बेरजेची गणित 10.
तू सांगितलं मला नाही देत.
काय अनुष्का तिला समजून सांग.
मला नाही देत.
अगं तिला येते पण तिला नंतर
बेरजेची 10 आणि वजाबाकीची 10.
माझ्या
मला नाही
ही येत्यात तुला.
कसली
नाही.
In the ghee and
चला तर आता टाकते भाजी शिजायला लवकर.
ghee and coconut oil in the
मग भाजून घ्यायचे. भाजून घेतल्यानंतर कुकरला शिजाय टाकायचे आणि शिजले की आपले लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची, जिरी, हळद, मीठ अशी मसाल्याची ह्याची फोडणी द्यायची. झाली भाजी. ओके, बाय सगळ्यांना, गुड नाईट. व्हिडिओ कसा वाटला सांगा. Bye bye.